मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नांदेड येथील पीर बुरहा नगरामधनं अपहरण केलेल्या दीड वर्ष बालकाचा पोलिसांनी चोवीस तासामध्ये शोध लावून अपहरण करणाऱ्या दोघांना अटक केली आहे. त्याच्याकडनं एक लाख पन्नास हजार रुपये किमतीची मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी पार पाडलेल्या या कारवाईचं सर्व स्तरामधनं स्वागत होतंय. भाग्यनगर पोलीस ठाण्यामध्ये नुरी चौक येथील महिला फिर्यादीनं सहा ऑक्टोबर रोजी त्यांच्या दीड वर्षाच्या मुलाचे कोणीतरी अनोळखी दोन इसमांनी मोटरसायकलीवरती अपहरण केल्याची तक्रार दाखल केली होती आणि त्यावरनं गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान अपहरणानंतर पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांनी गुन्ह्याच्या अनुषंगानं तात्काळ दखल घेण्याबाबत मिशन निर्भया अंतर्गत सर्व प्रभारी अधिकारी यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं अपर पोलीस अधीक्षक सूरज गुरव, अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर व्यंजने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष तांबे यांनी तात्काळ पथक तयार करून अपहरण झालेल्या मुलाचा शोध घेण्यासाठी पथकास रवाना केलं. तपास पथकानं मुलाचा शोध घेत सीसीटीव्ही कॅमेरे तपासले आहेत. त्यानंतर पथकामधील पोलीस निरीक्षक महेश माळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी महाजन, पोलीस उपनिरीक्षक विनोद देशमुख, सचिन सोनवणे, नरेश वाडेवाले यांना नमूद बालक यास खडकापूर भागामध्ये सैलाबनगर इथे अपहरण करून दोन इसम घेऊन गेले असल्याची माहिती मिळाली आणि या माहितीवरनं पथकानं सदर ठिकाणी सापळा रचून मोहम्मद अमीर मोहम्मद अफसर आणि मोहम्मद इस्माईल अब्दुल हमीद यांना अटक करून बालकास ताब्यात घेतले. आरोपींकडनं गुन्ह्यामध्ये वापरलेली एक लाख पन्नास हजार रुपये किमतीची मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. यामधील बालकास त्याच्या पालकाच्या स्वाधीन करण्यात आलं. यावेळी बालकाच्या मातेनं पोलिसांचे आभार मानलेत.
काल जे आहे पोलीस स्टेशन भाग्यनगरमध्ये five thirty four oblique twenty five असा गुन्हा दाखल झाला, ज्यामध्ये की एक सी सी टी व्हीमध्ये सुद्धा दिसतो की एक लहान मूल आहे, जवळपास दोन वर्षाचा वय राहणार आणि त्यांना दोन युवक जे मोटरसायकलवर आलेला होता असा दिसतो की घेऊन गेलेला आहे. आणि नंतर आमचे टीमला माहिती भेटला आणि लगेच त्यांनी वेगवेगळा जवळपास चार पाच टीम बनवून भाग्यनगरची पोलीस स्टेशन इन्चार्जने खूप चांगला काम केला. त्यामध्ये त्यांची डी बी, त्यांचे सर्व ऑफिसर्स हा सर्व ऑन ग्राउंड जाऊन खूप जे C C T V footage होता ते कलेक्ट केला होता. नंतर clear C C T V footage भेटल्यानंतर त्यांचे शोध मोहीम चालू झाला आणि आज त्यामध्ये जे दोन आरोपी दोन्ही जे सी सी टी व्हीमध्ये दिसतो ते दोन्ही आरोपीला ताब्यात घेतलेला आहे, ज्यांचे नाव नाव सांगू ज्याचे नाव आहे मोहम्मद आमिर मोहम्मद अफसर, वय बावीस वर्ष, व्यवसाय मिस्त्री सांगतो, खुदबे नगर चौरस्ताजवळ चे रहिवासी आहे. दुसरा आरोपी आहे मोहम्मद इस्माईल उर्फ जे डी अब्दुल हमीद, वय जवळपास एकवीस वर्ष, खुदबई नगर चौरस्ता, देगलूर नाका, नांदेड. असा दोन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्यासोबत आपण विचारपूस करून एक्झॅक्टली इंटेन्शन काय होता, मोटिव्ह काय होता, कशासाठी केला, प्लॅनिंग काय केलेला आहे, अजून असा घटनेला घडलेला आहे का मागे, हा सर्व तपासमध्ये, इंट्रोगेशनमध्ये समोर येईल. पण जे महत्त्वाची गोष्टी आहे की जे मूळ होता ते एकदम सुखस्वरूप आपण परत पेरेंट्सला, त्यांचे गार्जियन्सला परत दिलेला आहे आणि त्यांची हेल्थ वाईज सर्व चांगला आहे, त्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आणि काही अप्रिय घटना घडलेला नाही त्यामध्ये. तो आम्ही जिल्हा पोलीस प्रमुख म्हणून जे भाग्यनगरचे इन्चार्ज आणि त्यांची डी बी टीम, सर्व ऑफिसर्स, त्यांचे अंमलदार यांच्यासाठी जवळपास दहा हजार रुपयाच्या, दोन्ही टीमला दहा दहा हजार रुपयाच्या एक टोकन ऑफ ॲप्रिसिएशन देत आहोत. ऑन रेकॉर्डसुद्धा ॲप्रिसिएशन देणार आणि त्यांना अभिनंदन करतो की त्यांनी वेळेवर कारवाई करून रिकव्हरीसुद्धा, आरोपी अरेस्ट करणे, मोटरसायकल जे गुन्हेमध्ये वापर झाला होता मोटरसायकलसुद्धा रिकव्हर करणे आणि अजून कोणी जर ह्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असेल तर त्यांच्या आपण इंट्रोगेशनमध्ये आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये समोर येणार.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.